ख्रिस्त येशूमध्ये तुम्हा सर्वांना शांती असो. आपल्या जीवनामध्ये आपण कधी कधी अपयशी ठरतो. आपल्या शिक्षणाच्या जीवनामध्ये आणि व्यवसायाच्या जीवनामध्ये या मोठ्या घडामोडी होतात, आपण अपयशी ठरतो आणि आपण निराश होतो. पण या अपयशाचं कारण जेव्हा आपण शोधतो तर काही एक्सपर्ट्स आहेत, ते सांगतात की याचे बरेच कारण असू शकतात आणि या प्रत्येक कारणावरती मात करण्याची गरज असते आणि मात केल्यानंतरच आपण यशस्वी ठरू शकतो. पण प्रियांनो, आपण पाहूया पवित्र शास्त्र या अपयशावरती आपण विजय कसा मिळवायचा आणि यशस्वी कसं व्हायचं त्यावरती काय शिकवतं ते. अनुवाद याचा एकोणतीस अध्याय आणि नवव्या वचनामध्ये परमेश्वर म्हणतो, तुम्ही जे काही कराल त्यात तुम्हाला यश मिळावे म्हणून या कराराची वचने काळजीपूर्वक पाळा. परमेश्वर म्हणतो या कराराची वचने तुम्ही काळजीपूर्वक पाळा म्हणजे तुम्हाला यश प्राप्त होईल. हो प्रियांनो, हे खरं आहे. आपण व्यावसायिक जीवनामध्ये, व्यवहारिक जीवनामध्ये इतकं लक्ष देतो की आपलं आध्यात्मिक आणि आत्मिक जीवन कुठेतरी मागं राहून जातं आणि या आध्यात्मिक आणि आत्मिक जीवन अदुरुस्त असल्यामुळे आपण अयशस्वी ठरतो. आपल्या जीवनामध्ये यश आपल्याला मिळत नाही. विल्यम इंग्लंडच्या केंट नावाच्या शहरात जन्मले. शेतकरी कुटुंबामध्ये जन्मल्यानंतर त्यांना गरिबीची जाणीव होती आणि त्यांनी वयाच्या सोळाव्या वर्षी निर्णय घेतला की मी काहीतरी काम करतो आणि काहीतरी उद्योग करतो. यासाठी ते अमेरिका शहरात गेले. अमेरिकेमध्ये गेलेले असताना त्यांनी साबण आणि मेणबत्ती बनवण्याचं कार्य हाती घेतलं, काम हाती घेतलं आणि ते काम शिकले. एकोणावीसव्या वर्षी त्यांनी विचार केला की मी माझा स्वतःचा उद्योग करतो, म्हणून त्यांनी स्वतःचा एक कारखाना त्या ठिकाणी उघडला आणि त्या कारखान्यामध्ये साबण आणि मेणबत्ती ते बनवत होते. पण काही दिवसानंतर मोठं अपयश त्यांच्या जीवनामध्ये आलं. इतकं मोठं होतं की त्यांना कंपनी बंद करावी लागली. निराश असताना एका बोटेवरती प्रवास करत होते तेव्हा कॅप्टननी त्यांना परमेश्वराच्या वचनाबद्दल सांगितलं आणि परमेश्वराच्या त्यांच्या जीवनातल्या योजनेबद्दल त्यांना सांगितलं. आणि चार मुख्य गोष्टी ते शिकले. पहिली गोष्ट म्हणजे आपण जे काही करतो त्यात परमेश्वराला सर्वप्रथम स्थान द्या. आपल्या जीवनामध्ये परमेश्वराच्या योजना काय आहेत ते ओळखा, त्यासाठी रोज प्रार्थना करा. आपलं अंतःकरण परमेश्वराला द्या आणि आपल्या मिळकतीचा दहावा भाग परमेश्वराला द्या. या चार गोष्टी जेव्हा त्यांनी आपल्या जीवनात अवलंबल्या, विल्यम या सर्व गोष्टीचं प्रॅक्टिस रोज करत होते. रोज आणि रोज ते प्रार्थना करत होते परमेश्वराची इच्छा त्यांच्या जीवनाच्या बाबतीत काय आहे जाणून घेण्यासाठी आणि वचन वाचत होते. प्रियांनो, या सर्व गोष्टी करून झालं काय तर त्यांचं आध्यात्मिक आणि आत्मिक जीवन त्यांनी दुरुस्त केलं आणि स्थिर केलं आणि पुन्हा एक वार त्यांनी उद्योग चालू केला. जेव्हा त्यांनी त्यांचा व्यवसाय, त्यांचा कारखाना पुन्हा चालू केला तर परमेश्वराने त्यात त्यांना यश दिलं. यश दिलेलं असताना परमेश्वरासोबत ते प्रामाणिक राहिले. आपल्या जीवनामध्ये मिळणारा मिळकतीचा दहावा भाग ते देत राहिले. थोड्या दिवसांनी अजून त्यांना यश मिळत गेलं, अजून इन्कम वाढलं तर त्यांनी वीस टक्के द्यायला चालू केलं.
थोड्या दिवसांनी त्यांनी तीस टक्के द्यायला चालू केलं आणि वयाच्या शेवटपर्यंत ते नव्वद टक्के भाग हा परमेश्वराच्या कामासाठी देत होते आणि फक्त दहा टक्के मध्ये स्वतःचं घर आणि स्वतःचा उदरनिर्वाह करून आपला व्यवसाय ते पाहत होते. या प्रामाणिकपणाचं प्रतिफळ परमेश्वराने त्यांना दिलं की आज जगभरामध्ये प्रत्येक देश, प्रत्येक देशातलं शहर आणि शहरातलं प्रत्येक गाव या ठिकाणी त्यांचं प्रोडक्ट विकलं जातं. ते प्रोडक्ट म्हणजे कोलगेट. या विल्यमचं आडनाव होतं कोलगेट. विल्यमने परमेश्वराची इच्छा जाणली. परमेश्वर म्हणतो की काळजीपूर्वक या कराराची वचने पाळा, यासाठी की तुम्ही यशस्वी व्हावं. काय हे लिहिलेलं नाहीये की सगळ्यात पहिली आणि मोठी आज्ञा आहे, तू आपला देव परमेश्वर यावर पूर्ण अंतःकरणाने, पूर्ण मनाने आणि पूर्ण जीवाने प्रीती कर. हो प्रियांनो, परमेश्वराचं वचन सांगतं परमेश्वरावर पूर्ण अंतःकरणाने प्रीती करा. प्रीती करणं याचा अर्थ आज्ञा पाळणं. आज्ञा पाळणं म्हणजे त्याचा करार पाळणं. प्रियांनो, विल्यमनी काय केलं आपल्या जीवनामध्ये ज्या विस्कळीत गोष्टी होत्या त्या म्हणजे त्याचं आध्यात्मिक जीवन पहिले स्थिर केलं, व्यवस्थित केलं आणि तो रोज रोज प्रार्थना करायचा, परमेश्वराच्या आपल्या जीवनात योजना काय आहेत ते पाहायचा आणि त्यानुसार तो आपला जीवनक्रम चालवत होता. रोज प्रार्थना करून बायबल वाचून आपल्या कामाला तो सुरुवात करत होता. आणि आज जगभरामध्ये इतकं मोठं परमेश्वराने त्याचं नाव केलं. त्याला फेम, त्याची प्रतिष्ठा, त्याचा इन्कम सोर्स, त्याचं कुटुंब या सर्व बाबतीमध्ये विल्यमला आशीर्वाद मिळाले आणि त्याचं आडनाव म्हणजे कोलगेटच्या नावाने तो आज जगामध्ये जगप्रसिद्ध आहे. न्यूयॉर्कमध्ये एक वॉच आहे, ही खूप मोठी वॉच आहे आणि तिथं खाली कोलगेट नावाने ती वॉच आहे. याचा अर्थ असा की विल्यमने आपल्या जीवनामध्ये परमेश्वराला सर्वप्रथम स्थान दिलं आणि त्यानंतर परमेश्वराला सगळ्यात जास्त वेळ दिला. परमेश्वराला स्थान दिलं, परमेश्वराला वेळ दिला, त्याचं प्रतिफळ परमेश्वराने त्याला अतिउच्च केलं आणि आज चांगल्या आणि मोठ्या उद्योगपतींमध्ये त्याचा कुटुंबाचं नाव आहे. हो प्रियांनो, परमेश्वर अशा प्रकारचं यश देतो ज्यामध्ये अपयश नावाची गोष्ट नसते. आपण आपल्या जीवनामध्ये अपयशी ठरतो याचं मूळ कारण आपण आध्यात्मिक जीवनामध्ये यशस्वी नाहीये. आध्यात्मिक जीवनामध्ये आपण यशस्वी होऊ शकत नाही याचं मूळ कारण आपण परमेश्वराच्या भयामध्ये जीवन जगत नाही, परमेश्वरावरती प्रीती करत नाही. आपल्या व्यवसायावरती प्रीती करतो, कामावरती प्रीती करतो, व्यक्तीवरती प्रीती करतो, पण परमेश्वराला आपण कुठेतरी वेगळं पाडतो. म्हणून हे अपयश आपल्या जीवनात आहे. आज प्रयत्न करा, आज आपण सर्वजण मिळून प्रयत्न करू आणि परमेश्वरावरती प्रीती करू, परमेश्वराच्या आज्ञा पाळू आणि त्यानुसार आपल्या जीवनामध्ये यश प्राप्ती करून घेऊ. प्रभू करो तुम्ही यशस्वी व्हावं यासाठी परमेश्वर तुमच्या जीवनामध्ये अद्भुत कार्य करो. आमेन.